प्रेक्षक हो नमस्कार, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. परभणी जिल्ह्यामधील मानवत येथे उभा महादेव पार्वतीचे मंदिर असून असे मंदिर भारतातील एकमेव मंदिर आहे. या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे दिवसातून तिन्ही वेळेस चेहऱ्यावरील हावभाव बदलतात. मानवत शहरातील उभा महादेव पार्वतीचे स्वयंभू मंदिर असून ते 400 ते 450 वर्षापूर्वीचे आहे. येथील सत्पुरुष गंगाधर बापू स्वामी हे खूप मोठे शिवभक्त होते. त्यांना एके दिवशी महादेवाने दृष्टांत दिला की तुझे वास्तव्य आहे त्या ठिकाणी विहिरीचे खोदकाम चालू कर. विहिरीचे खोदकाम चालू असताना त्यांना एका मोठ्या दगडी शिळाखाली उभे असलेले महादेव पार्वतीची एकाच दगडात घडवलेली मूर्ती सापडली. महादेवाची मूर्ती 4.5 फूट उंचीची तर पार्वतीची मूर्ती 3.5 फूट उंचीची आहे. त्या मूर्तीच्या खाली 4 फुटाचा नंदी सापडला. सत्पुरुष ब्रह्मचारी गंगाधर बापूस्वामी यांनी या मूर्तीची स्थापना त्यांनी त्यांच्या मठात केली. प्रत्येक महादेव मंदिरासमोरील नंदी हा बसलेला असतो, पण येथील नंदी देखील उभे महादेव पार्वती असल्यामुळे उभा आहे. या मंदिराचे बांधकाम वावऱ्या पद्धतीचे आहे. सध्या या मंदिराची देखभाल नंदू स्वामी करतात. या मंदिरामध्ये वर्षभर विविध कार्यक्रम होतात. चैत्र शुद्ध अष्टमीला उभा महादेव पार्वतीच्या विवाहाची परंपरा आहे. तसेच एक दिवस आधी महादेव पार्वतीला हळद लावली जाते. यावर्षी 16 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी विवाह संपन्न झाला. दुपारी भाविकांना मिष्टान्नाची महापंगत देण्यात आली. यावर्षी या विवाह सोहळ्याचे आयोजन गोपीकिशन सिखवाल व लक्ष्मीनारायण जोशी परिवार हे होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, परभणी.